अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ इतक्या वर्षापासून बंद अवस्थेत होतं, त्याला पुनर्जीवित केलं तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी, ज्याच्या जातीकडे बघून बऱ्याच लोकांनी टीका टिप्पणी केली. त्यांच्या जातीकडे बघून लोकांनी म्हटलं हे ब्राह्मण आहे म्हणून ह्यांना मराठ्यांना न्याय द्यायचा नाही, पण हे स्वयंघोषित पुरोगामी चालतं, जातीवर बोलायचं. एवढ्या वर्षामध्ये तुम्हाला अण्णासाहेब पाटीलला कधीही पैसे देताना आले, देवेंद्र फडणवीसने त्यांना 1000 कोटीची तरतूद केली. असंख्य युवकांना, मराठा समाजाच्या युवकांना त्यांच्या पायावर उभा केलं. आज राजे विक्रमसिंह घाटगे बँकेच्या तर्फे आतापर्यंत आपण 122 कोटी रुपये आणि राज्यामध्ये एक क्रमांकावर बँक आहे, 1000च्या वर मुलांना आपल्या पायावर उभा केलं. महाविकास आघाडीच्या पहिल्या 2.5 वर्षामध्ये काँग्रेसने उत्तर द्यावं. व्याज परतावा साहेब 6-6 महिने लेट होता. आमची सगळी मुलं याची साहेब 6-6 महिने लेट व्याज परतावा येत नाही. तेव्हा मराठा समाजाला पैसे द्यायला नव्हतं, मराठा समाजाला पैसे द्यायसाठी निधी नव्हती. आपलं सरकार आल्यानंतर एकनाथजी शिंदेनी लगेच त्याला निधी उपलब्ध करून दिली आणि त्यामुळं आज मराठा समाजाला न्याय मिळाला.